आज आपण विद्यार्थ्यांसाठी एक गमतीशीर खेळ घेणार आहोत. तर आजच्या आपल्या खेळाचे नाव आहे तीन पायाची शर्यत. यामध्ये दोन विद्यार्थी जोडीने तीन पायाची शर्यत खेळणार आहेत आणि जो प्रथम इथे लाईन क्रॉस करणार आहे ती जोडी जिंकणार आहे. तयार आहेत तुम्ही सगळे? स्टार्ट. सावकाश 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 सावकाश. Ready, start. मुलं रेडी, स्टार्ट. पटकन पटकन.